जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज 6 मार्च 2025 रोजी महसूल, पोलीस, परिवहन आणि खडकपूर्णा प्रकल्प विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींचा शोध घेण्यासाठी जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाने मोहीम राबवली. संपूर्ण दिवसभर सुरू असलेल्या या मोहिमेदरम्यान काही बोटी मराठवाडा भागातील जाफराबादच्या दिशेने पळून गेल्या. मात्र चिंचखेड शिवारात अवैध रेती उपसा करत असलेल्या तीन फायबर बोटी आणि दोन इंजिन बोटी अशा एकूण पाच बोटी पकडण्यात आल्या. या बोटी किनाऱ्यावर आणून जिलेटिनच्या सहाय्याने उडवून नष्ट करण्यात आल्या. ही प्रक्रिया अत्यंत कठीण होती, मात्र अडचणींवर मात करत अधिकाऱ्यांनी हे अभियान यशस्वी केले. ही कारवाई माननीय उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपस्थितीत पार पडली. यावेळी माननीय तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, नायब तहसीलदार संतोष मुंडे, नायब तहसीलदार सायली जाधव, मंडळ अधिकारी विजय हिरवे, प्रल्हाद केदार, ग्राम महसूल अधिकारी विलास नागरे, परमेश्वर बरकुल, सागर देशपांडे, सुमित जाधव, संजय बरांडे, तेजस शेट्टे, महसूल सेवक काकडे व हरणे, महिला पोलीस उपनिरीक्षक कोमल शिंदे, परिवहन निरीक्षक प्रतीक रोडे व सहकारी, खडकपूर्णा प्रकल्प उपविभाग अधिकारी एस. जे. तल्हार व सहकारी, तसेच शोध व बचाव पथकाचे पवार साहेब व त्यांचे सहकारी उपस्थित होते.
आज 6 मार्च 2025ला खडकपूर्णा धरणामध्ये शोध आणि बचाव पथक आमचं बुलढाण्याचं यांच्या माध्यमातून आणि पोलीस विभाग, महसूल विभाग, जलसंपदा विभाग, RTO विभाग यांच्या संयुक्त मोहीममध्ये या ठिकाणी वाहनावर कारवाई करण्याची कारवाई करण्यात आली. त्याचप्रमाणे धरणाच्या मधामध्ये ज्या बोटी चालतात तर त्या बोटीबाबत शोध मोहीम घेण्यात आली. सायंकाळच्या सत्रामध्ये आम्हाला इथं 5 बोटी सापडल्या होत्या, 2 छोट्या होत्या आणि 3 मोठ्या होत्या. त्यामध्ये त्या त्या या ठिकाणी जप्त करण्यात आल्या आणि एकदम काठावर आणून त्या जिलेटिनच्या सहाय्याने उडवण्याची कारवाई करण्यात आली. त्या खूप मोठ्या आतमध्ये होत्या, त्या बाहेर आणण्याला वेळ लागला आणि त्यामुळे थोडासा कारवाई करण्यामध्ये उशीर झाला. आता आपण बघत आहेत की इथं अंधार आहे, तरीसुद्धा आमचे सर्व पोलीस विभाग, महसूल विभाग, सर्व विभागाचे अधिकारी इथं राहून या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. मी या माध्यमातून सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या ज्या बोटीच्या कारवाया, बोटीविरुद्ध कारवाया निश्चितपणे सर्व विभागाच्या संयुक्त माध्यमातून केल्या जाईल आणि मला विश्वास आहे की असं जर सर्व विभाग एकत्रपणे काम करण्यात आले तर निश्चितपणे ज्या अवैधरित्या या ठिकाणी उपसा होतो त्याच्यावर पायबंद घालता येईल. मी सर्व विभागाचे या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. Thank you.